श्री स्वामी समर्थ. मी मंदाकिनी पाटील. माझ्या Threads & Buttons या यूट्यूब चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत. बघा, आपण रांगोळीची सिरीज सुरू केलेली आहे. तर आजचा 19वा दिवस आहे. तर बघा, मी आज तुम्हाला आतापर्यंत आपण पानं कसे काढायचे बघितले, पानामध्ये कलर कसा भरायचा ते बघितलं. आज आपण फुलांच्या पाकळ्या कशा काढायच्या वेगवेगळ्या ते बघणार आहे. तर त्या फुलं आपण हातामध्ये दोन बोटांच्या चिमटीत रांगोळी धरून त्या प्रकारे काढता येतात. एक प्रकार आपल्या बाटल्यांचे झाकणं असतात ना, त्याच्याने काढता येतात. एक प्रकार आपले छोटे लहान मोठे चमचे असतात ना, त्याच्याने पण वेगवेगळे आकार काढता येतात. आज मी तुम्हाला आधी प्रथम दोन बोटांच्या चिमटीत रांगोळी धरून ते पाकळ्या कशा काढायच्या ते दाखवते. सर्व एकाच व्हिडिओ जर दाखवलं तर व्हिडिओ खूप मोठा होतो, म्हणून मी तुम्हाला थोडे थोडे प्रकार दाखवते. आज तुम्हाला दोन बोटांच्या चिमटीत रांगोळीत पकडून कसे पाकळ्या काढायच्या ते दाखवते. चला तर मग बघू आपण. हे बघा, हा एक प्रकार आहे. आता दुसरा प्रकार दाखवते. हा दुसरा प्रकार झाला. आता तिसरा प्रकार दाखवते. हा एक प्रकार झाला. अजून पुढचा प्रकार दाखवते. आता पाचवा प्रकार दाखवते.
आता पुढचा प्रकार दाखवतो.
हे बघा, असे आपले हे वेगवेगळे प्रकार फुलांचे मी तुम्हाला दाखवून झालेले आहे. असेच मी तुम्हाला नवीन नवीन वेगवेगळे फुलांचे प्रकार दाखवणार आहे. त्यासाठी माझा चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचं बटन दाबा, म्हणजे मी असेच नवीन नवीन फुलांचे प्रकार तुम्हाला दाखवेल. तर व्हिडिओ अपलोड केला म्हणजे सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.